काय झालं, काय झालं रडायला? काय झालं, काय झालं बाबा?
माझी चपाती पप्पा मी.
काय झालं? काय चपाती करायची का तिला?
अहो, ते काय करते, फरशी लाटायला लागले हातावर केला, मग ते फरशी घाण आहे, मग पीठ लावलं, पोळपाटा टाकली, पीठ लावलं मग रडायला लागली.
आता मी चपाती बनवली माझ्या हाताने.
पीठ लावलं चपातीला म्हणून रडायला लागली.
बर, करू दे, करू दे. हा, कर कर कर.
ते म्हणते, पीठ पीठ का लावलं चपातीला, मग ते चिटकते ना त्याला.
कर. पीठ का लावलं वय?
लाट आता.
त्यातली तिला माहिती दे की.
तिने हातावर केली चपाती तेवढी.
काय झालं, काय झालं? लाट की मग आता.
विनाकारण मला स्वयंपाकाला उशीर होतोय.
लाट.
काय कारण नसताना.
लाट बाळा, लाट लाट लाट.
लय अवघड आहे.
लाटू दे तिला.
लाट, धर दुसरं. लय अवघड आहे ह्या पोराचं. धर हा.
तिला संध्याकाळ झाल्यावर मित्रांनो बाहेर नेऊन दाखवायला लागतं की अंधार झाले, 1 वाजले, आता झोप.
धर हा. घे बिना पिठा.
तेव्हा ती झोपते अंधार बघितल्यावर. रोज अंधार दाखवून आणायला लागतं तिला, तेव्हा ती झोपते. आणि तिला वाटतं ही इडी ती समधी झोपल्या ती, मी एकटी जागी आहे, दिवस आहे. तिला रात्रीतला दिवसातला पण फरक कळत नाही. तिला बाहेर नेऊन आणायला लागतं. हे समजा अंधार दाखवल्यावर तिला वाटतं की हा आता झोपायचा टायमिंग झालाय.
नाही अजून छोटी चपाती माझी.
काढली गाड्या मग माझी इज्जतच ह्याने. मग अंधारापासून सुरुवात केली.
राहिला स्वयंपाकच, गॅसच बंद पडला माझा, झालं इकडं तिकडं.
संपला का?
तास नाही, बंद केला मी इथनं. आता सोडून बेलनं घेतलं की ना.
हा, बंद केला वय. का म्हणलं आता 2 दिवसापूर्वी भरला तर बर, असं काय तो केलं.
पप्पा, गॅस संपला.
लय अवघड आहे.
हो, लाटकी.
तास झाला स्वयंपाक करते, पोरांना पत्र द्यायला.
लाटतो. अरे, चपाती शिजली नाही. पीठ पीठ टाक.
शिजली नाही, भाजली नाही म्हणायचं असतं. शिजणं, भाजणं, ग्रॅम, किलो, पावशेर, हा लिटर, ह्यात फरक असतो या.
भाजली की चपाती. अजून कसली भाजायची?
सेंटीमीटर. आम्हाला शिकवलंय मॅडम.
<coughs> वा, ते कवाळ सोडल्यावर बरं वाटलं का आता? काल बरं वाटलं का जरा थोडं? हा,
नाही, आणखीन खोकला येतोय.
खोकला येतोय का? मग आता काय करायचं, चौकट काढू का?
या मी.
मित्रांनो, आमचं कवाळ सोडून दिलं की हिला बरं वाटायला लागलं, हिचा थोडा खोकला कमी झालाय. <laughs>
पोट दुखत होतं ह्याचं रात्री.
पप्पा, ना क्रिसमसची कपडे.
होय का?
हं?
तू इस्त्री कर म्हटलं तर इस्त्री काय केली नाही? हा, सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो,
अहो, माझी किती धावपळ होती, मी कशी करणार आहे? पोरं खायला मागताय, तुम्हाला जायचं, तुम्ही बुटपूस म्हणताय.
तिथं भांडणं झाले सकाळ. हो का? हिला म्हणलं इस्त्री कर सकाळ सकाळ. हे म्हणले तुमचं का रोज ताप हो का? नवा शर्ट ह्याने फाडला माझा, हो का? बघितल्या?
अहो, मी नाही अहो, तुम्ही फाडला, मी काहीच केलं नाही ह्याला.
तो फाडलाय.
मला माहित पण नाही फाटलेला त्याला फक्त एवढं वेळ होत.
हे तो फाडलाय शर्ट.
तुम्ही फाडला हातानं, तुमच्या कोण जळाला असेल, तुम्ही इस्त्री करत होता.
आ? दाखव की कुठं जळलाय.
तुम्ही फाडला हातानं, तुम्हीच फाडला हातानं, मी नाही काय केलं.
दाखव की, हातात धर, हातात धर. धर की. बघ बघ बघ.
तुम्हीच फाडला, पप्पाने फाडला ना मागाशी.
मला दिसलं
काल चांगला होता, काल घातला होता तुम्ही.
हो का? हो का?
मी काल ह्याला इस्त्री केली.
मी बघितलं पप्पाने फाडलाय.
बघा होत माझ्या वाळ घालतात.
नवा नवा शर्ट हो का? उचल की, उचल की.
काय गरज होती का फाडायची?
उचल. हो का, नवा शर्ट खटाखट.
तुम्हाला कपडे लय झालं तो.
बघितलं हो का, खटाखट एवढा चांगला शर्ट हिने. हिला इस्त्री कर म्हणून म्हणलं, म्हणून हिने राग आला हिला, तर माझा शर्ट फाडून टाकलाय. हा.
लय लय.
तुम्ही फाडलाय, मम्मी कशा नाव घेतलं? मी बघितलंय.
पोराने बघितलं फाडलेलं, पोराने बघितलं फाडलेलं.
आ. पोराने नाही बघितलं, तो ही फाडला.
अ गप्पा.
मी तर स्वयंपाकच करत होते.
मी बघितलं की हा.
हा का पोरगा सांगतोय किती खोटं बोल.
परत खायला माग बरं खोडव, हिथं हिथं मध्ये मध्ये करतोय.
पण होय का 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 शर्ट फाडला?
हा.
एवढंच वेळ होता ना त्याला, तुम्ही फाडला कशामुळे नवा शर्ट?
ही शर्ट तो फाडलाय.
मी नाही फाडला,
नवा शर्ट माझा तो फाडला.
तुम्ही फाडला.
हा, घेऊन द्यायचा आता नवा.
मग माझं हे करताय.
का फाडला, कशामुळं?
मी नाही फाडला,
मग कोणी फाडला?
तुम्ही.
हा.
तुम्ही.
मी नाही फाडला. हा का पोरग, बाप एक पट पोरग दुप्पट.
कोणी फाडला हे एवढा चांगला शर्ट तो?
तुम्ही फाडलाय.
पण मला एक सांग, तुम्ही फाडलाच कशामुळं? तुम्हाला कपडेला झालते का? द्यायचा एखाद्याला घाला, दारावर कोणी पण येतं मागाय कपडे, बिचारे तसली पोरं येतात. एवढंशे बळ पडलं मग फाडायचंच का?
बिचारे.
नवा होता, मी काल इस्त्री केलं ह्याला, तुम्ही फाडलंच कशामुळं? तुम्हाला
पूजन पांडव कुठे गेलेत?
काल कुठं गेलते शूटिंग करायला गाण्याचं.
त्यांच्यावर लक्ष ठेवत जा की तू.
मी काय करू?
कुठं जात्यात, काय करतात ते काय?
सारखं आवरू द्या, सारखं आहे सोडा.
हा होय, दम फिम टाकायचा तो थोडा.
तुम्ही बघायचं तिकडं
तुला होय, बारामतीचे नगरसेवक केल्यावर काय करशील का तू? होय,
बघा, माझी ओढणी फाटली,
फाडून टाकते.
पोरीने हात घाला घाला फाडले.
नगरसेवक केल्यावर तू काय करशील?
मी किती दिवस झाले तशीच घेते,
नगरसेवक केल्यावर काय करशील तर?
मला नाही कळत त्यातलं.
होय, घेतले तसलं कळतच नाही होय काय असतं.
आता या पोरीला पोळपाट बेलणं घेतलं, मी चपात्या कधी करू राहिल्या
आपलं मुख्यमंत्री कोण आहेत महाराष्ट्राचं?
नाही माहित मला.
पालकमंत्री?
काहीच विचारू नका मला, काहीच माहित.
गृहमंत्री?
ग बसता का आता?
आरोग्यमंत्री?
काहीच माहिती नाही.
पंतप्रधान कोण आहे?
विचारा पोराला,
कोण आहे या?
पोराला विचारा.
सांग की.
अहो खरंच माहिती नाही मला, तुम्ही काय सांगू तुम्हाला?
मग तुला काय माहित आहे?
खायचं
मग नगरसेवक कसं काय तुला करायचं? होय, नगरसेवक कशावर करू तुला?
बघा, मी सगळं नीट ठेवलं सामान.
नगरसेवक करायचं का?
किती राडा घालताय रोज, आवरत तेवढं कमीच आहे.
होय, नगरसेवक करू का तुला?
तुम्हीच हो सर सर
नगरसेवक केल्यावर तू काय करशील? हा, जे नगर म्हणून म्हणून दाखव बरं आधी.
नाही येत मला.
आमच्या शाळेत असतात.
असतं ना?
पूजाला विचार की, पूजाला समजा माहिती आहे गृहमंत्री कोण आहे, काय पंतप्रधान कोण आहेत, राष्ट्रपती कोण आहेत.
झालं का खाऊ? चपाती राहिलेली उचलून ठेव जा.
होय, मेडिकल टाकण्यासाठी काय कुठलं शिक्षण लागतं?
मी कुठे शिकलेले आहे, मला तर एवढं कळायचं.
गोळ्यांचं.
गोळ्यांचं त्याला कुठलं शिक्षण लागतं?
नाही नाही बा.
डी फार्मसी म्हणजे काय?
ते बनायला द्यायचं आहे का?
शिक्षक व्हायला काय कुठली डिग्री लागते?
काही विचारा, माझ्या पण तुम्हाला उत्तर भेटणारच नाही.
अभ्यासाची अभ्यासाची अभ्यासाची.
मी थोडी शिकलेले आहे तर मला माहित असणार.
डीएड कधी होतं सांग मला.
डीएड मध्येच मला माहिती नाही काय असतं.
डेड सांगू, इंजेक्शन द्यायच्या.
हां, <laughs> डीएड म्हणजे येड्या, डीएड केल्याशिवाय शिक्षक होत नाही, ते डिग्री करायला लागते.
पोरांना शिकवा.
आणि डी फार्मसी नागपूस की बाबा. हा खाकी गारा अजून बर्फ खाकी त्यातला.
हा बाबा, बाबाला.
झालं पण एवढं चार कपडे चार चार टाकले राडा करून आता.
पप्पा, माझी पर्स बघायची का?
हा दाखव दाखव, पाठ दिसणं दाखवायच्या.
ओमला ओमला दिली आहे
बरं नमस्ते मित्रांनो, तर ह्या पुसाच्या महिन्यात मसाला करत नाही तरी सुद्धा आपल्याकडे मसाला अवेलेबल आहे.
नाही काही पसारा.
ऑर्डर करण्यासाठी 9021400050 या नंबरवर
सामान आहे का यात?
ही ओमच आहे बरं का सगळं.
कॉल करायचा आणि मस्तपैकी तुम्हाला सांगतो मसाला मागवायचा, झणझणीत खमखमीत.
माझी पर्स एकच आहे. हक ही दीदीची आहे. हक हक ही अक्क माझे.
काय पण हे काय केलंय?
मी काय माहिती काय केलं, थांबा माझं मी काढून दाखवते.
बनेल.
ही माझे, मी फक्त ओमला दिले. ही माझी पर्स आहे.
लाडू होय, चपाती खायची खायची
माझे माझे काय फाडलं तुम्ही?
काय हे काय
का फाडलं? झेंडा. आ बाबा, साडी फाटेल.
काय करताय?
बाबा के पोलीस लाईट बनवली आहे, बघायची का?
आहे का नाही सामान?
घे पैसे घेशील त्यातले माझा.
कारण तुमचं सामान दिसलं असतं माझ्याकडनं.
कुठे माझं फाडलं?
बरं चला मित्रांनो, ऑर्डर करा दिलेल्या नंबर 9021400050 वर मस्त मसाला मागवा.
ओ
काय
धरा तुमचा बूट धरा.
बाबा, माझी पर्स दाखवा की,
आ
रोज मला पुसायला लावता, धरा घाला.
माझी पर्स.
बघा घासल्याने वाटतोय का नाही?
बूट पुसलं बायकोन माय. हा नाही नाही, तिकडे इकडं कुठं तोंडाकडं आली लाडाला मजाला लगेच.
काळा भंगार झाला.
थोडं गोड बोललं, कौतिक केलं की डोक्यावर बसते लगेच, मजाला येते लगेच.
त्या पोरीकडनं पळपुट भिनलं घेऊन द्या मला.
चला.
चपात्या करते राहिलेल्या.